तर हा ना दगडी पाल्याचा रस आहे तो. माडुंग म्हणजे काय असतं, माडुंगाचं झाड कसं असतं, आता मी तर यात दाखवलेलंच आहे, तरी पण तुम्ही पण पहा आणि नक्की हे औषध करून पहा. ज्यांना खरंच त्रास आहे तो माणूस नक्की करणार, ज्यांना त्रास नाही नुसतं बाहेरचे गोळ्या औषधं खायची सवय लागली ते नाही करणार, पण ज्यांना खरा त्रास आहे ना ते नक्की करणार. आणि फरक पडला ना की मला नक्की एक कमेंट टाका, बस, बाकी काही नको आहे. तुम्ही मला सबस्क्राईब नका करू, लाईक नका करू, फक्त एक कमेंट टाका की मावशी मला फरक पडला. अहो मुळव्याध जर असेल ना तर आत्ता लगेच ज्यांचं दुखतंय ना त्यांनी फक्त एक कोरफडीचा गाभा घ्या असा एवढासा आणि त्या मूळव्याधाच्या जागी दाबून धरा, किती फरक पडतोय तो मला लगेच सांगा. तर मंडळी हे पहा, हे आहे माडुंगाचं झाड आणि आपल्याला ना मूळव्याधासाठी इतकं आयुर्वेदिक आहे आणि इतकं औषधी आहे ना, तर मी तुम्हाला याचं प्रत्यक्ष दाखवते. तर हे झाड ना गावाकडल्या लोकांनी नक्कीच ओळखलं असेल, तर याला माडुंग म्हणतात. हे बघा याची पानं, हे आहे माडुंगाचं झाड आणि ह्याच्यामुळं ना मूळव्याध आपला पूर्ण बरा होतो, पूर्ण तीन दिवस याचा रस प्यायल्याने. तर मी तुम्हाला ते कसं औषध तयार करायचं हे पण दाखवणार आहे, तर चला. नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की मावशी तुम्ही मूळव्याधाचं औषध दाखवा. अगदी एकही रुपया खर्च न करता आपल्याला घरगुती औषध आहे आणि शंभर टक्के फरक पडणारं औषध आहे. तर बघा आता मी ही पानं तुम्ही ओळखत असाल, काही जण गावाकडले लोक ओळखतात. तर तर आता ही पानं आपल्याला ना टेचून घ्यायचेत, तर त्याचा रस काढायचा आहे. मग आता हे बघा मी या खलबत्त्यामध्ये ते टेचून घेते. तर या औषधाने नक्की फरक पडतो, नक्की करून पहा, एकही रुपया खर्च करायची गरज नाही आणि छान फरक पडतो. हे ना डोंगराच्या कडेला असतात माडुंगाची झाडं सहसा, अशा ठिकाणी वड्याच्या कडेला डोंगर माथ्यावर जास्त असतात. तर बघा आपण हे पानं सगळी कुटून घेतलेत आणि याचा असा मस्त रस पिळून घ्यायचा आपल्याला.
हे ना श तुम्ही मिक्सरमध्ये वाटण्यापेक्षा पाट्या वाटा पाहिजे तर, पण असं खलबत्त्यात कुटा, असं दगडाच्या ह्याच्यावरती बारीक केलं ना तर चांगलंच. पाणी टाकून पुन्हा आपल्याला ते चांगलं धुवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण त्याचा रस काढून घ्यायचा. अगदी खात्री आहे याने मुळव्याध नक्की राहतं म्हणजे राहतंच. तर सांगायचं म्हणजे पूर्वीला माझे वडील साप चावला तरी द्यायचे औषध, विंचावरती द्यायचे, मुळव्याध, मुतखड्यावरसुद्धा औषध द्यायचे माझे वडील. आणि ते म्हणतात ना एक अनुवंशिकता असते एखाद्याच्या श अंगात, तसं म्हणजे माझ्याकडं पण पूर्वेला काही लोक यायचे, हे असलं औषध घेऊन जायचे, तर चांगल्यापैकी फरक पडलेला आहे. पण मी आता नाही देत, कारण ते झाडं लांब आहेत. आता मी बघा कुठून आणलेलं आहे, आळंदीवरून. तर हे याच्यामध्ये आहे ना, आता हे पूर्ण ग्लासमध्येच आपल्याला टाकायचे, एवढा ग्लास तरी प्यायचा. हे बघ, हे पायात दही आहे, आता मी प ओतलं त्याच्यात दही आहे आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं आणि हे असं चांगलं हलवायचं, रात्रभर भिजायला ठेवायचं आणि सकाळी अनुशापोटी प्यायचं. तीन दिवस लागोपाठ प्या. आणि कोरफड हे तीन दिवस प्यायचं सलग अनुशापोटी. संध्याकाळचं वाटून ठेवायचं, भिजवून ठेवायचं, रात्रभर छान भिजतं ते आणि सकाळी अनुशापोटी पिलं ना तीन दिवसात तुमचं मुळव्याध पूर्ण बंद होणार. आणि ही कोरफड आहे, तर ह्या कोरफडीचा गाभा घ्यायचा आणि कोरफडीचा गाभा ना जिथं आपलं मुळव्याध सणसण करतं ना त्या ठिकाणी एक एक मिनटं पण नाही, तीस सेकंद जरी धरलं ना, तीस सेकंदात मुळव्याध दुखायचं राहतं या कोरफडीच्या गाभ्याने. एकदम प्रभावी उपाय आहे, नक्की करून पहा. आणि हे मात्र औषध तीन दिवस प्या, तुमचं मुळव्याध पूर्ण जाणार. तर याच्यानंतर आपण पाहणार आहोत किडनी स्टोन. आता याला कोणी मुतखडा म्हणतं, तर त्या किडनी स्टोनचं पण औषध आहे आणि अगदी जालिम आहे, शंभर टक्के किडनी पण स्टोन पण पडून जातं. तर आता मी त्याचं औषध दाखवते, चला. त्याचबरोबर आपण ना दुसरं औषध पाहणार आहे किडनी स्टोनचं. तर याला गावठी भाषेमध्ये मुतखडा म्हणतात. तर त्याच्यासाठी ना हा दगडी पाला आहे बघा, हा दगडी पाला आहे आणि हा सगळा मी खुडून घेते. मी तुम्हाला संपूर्ण कृतीसह दाखवते आणि नक्की करून पहा. ज्यांना कोणाला मुतखड्याचा त्रास आहे म्हणजे किडनी स्टोनचा, त्यांनी अवश्य करा.
तर याच्यापासून ना अगदी शंभर टक्के फरक पडतो म्हणजे पडतो, कारण हा आमचा स्वतःचा घरचा अनुभव आहे. माझ्या मिस्टरांना सुद्धा किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता. आम्ही पण तीन दिवस हे औषध घेतलेलं आहे. तीन दिवसात ना पूर्ण गेलेलं आहे. कसं आहे ना, ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान आहे ते आपण दुसऱ्याला दिलं पाहिजे, कारण वाटल्याने ज्ञान वाढत असतं, कमी होत नसतं. तर हे पहा, एवढा पाला निघलेला आहे त्या दगडी पाल्याचा. तर हा ना एवढा औषध आहे ना, कुठं कापलं तुम्हाला किंवा लागलं असं पडलं त्याच्यावरती जर पा हा पाल्याचा रस पिळून टाकला ना तर ती जखम अजिबात चिडत नाही आणि लवकर बरी होते. खूप अनुभव आहे याचा. आणि किडनी स्टोन तर शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार. तर आता मी हा पाला पण टेचून घेते. तर याचा लगेच रस निघतो. हा पाला लय रसरशीत आहे, म्हणजे असा निभार झालेला नाही, कवळाचा आहे, त्याच्यामुळं ना लवकर रस निघणार याचा. तसं माडुंगाची पानं एकदम निभार होती, पण कसे असू द्या, काय होत नाही त्याला. तर हे बघा लगेच बारीक झालाय हा. आपण आता या, याचा रस काढून घेऊ. हे काय दह्या बियात भिजाय नाही घालायचं, असंच पाणी काढून ठेवायचं आणि ते घ्यायचं. मी दिलं हे औषध किती जणांना फरक पडलाय. असं पाणी टाकायचं आणि एक ग्लास नाही जास्ती घेता आला तरी चालेल, तेवढा घ्यायचा रस आणि फरक बघा तीन दिवसात खडा पडून जातो की नाही. आणि होईल तेवढं ना पाट्यावरती किंवा असं दगडाच्या किंवा अशा संगमरवरी दगड असतो त्याच्यावरतीच करा, मिक्सरमध्ये नका बारीक करू, कारण हा उपाय आयुर्वेदिक आहे. मग जरा आपल्या पूर्वीच्या आयुर्वेदिक भांड्यांमध्येच करा. तर हे बघा हा एक ग्लास झाला. काही नाही, एकदम चांगला लागतो, असं कडू बिडू तसलं काही नाही प्यायला, एकदम छान लागतं. तर आता मी तुम्हाला पिऊन दाखवते. तर हा ना दगडी पाल्याचा रस आहे, तो मी तुम्हाला पिऊन दाखवते. अजिबात कडू बिडू काही नाही लागत, एकदम मस्त. जर एवढा मोठा किडनी स्टोन पडत असेल तर इतर घाण असलेली सुद्धा यांना हे आपल्या मूत्रावाटा निघून जाणार अगदी नक्कीच.
म्हणजे याला चव नाही आहे इतकी अशी की समजा खारट तुरट पानचट अजिबात नाही. अगदी म्हणजे पाण्यासारखंच लागलं, थोडासा फरक झाला, बाकी काही नाही. पण आता याच्यामध्ये मात्र ना दही आहे, ते आंबट लागतं आणि ते रात्रभर राहिल्यामुळं थोडं आंबूस होतं अजून. आता ते सकाळी प्यायचं आहे आपल्याला, ते काय आत्ता प्यायचं नाही आहे, त्यामुळं हे नाही मी पित, तरी दोन गोट पिऊन दाखवते. ह्याची चव थोडीशी उग्र लागते, कारण ते माडुंगे आणि हे गवते ते निब्बार झालेलं झाड होतं आणि हे म्हणजे ना दगडीपाला एकदम खवळा होता, त्याच्यामुळं त्याच्यात काही नाही. पण ह्याचा थोडासा असा कडवट उग्रट वास येतो. पण हे पिया, हे पिल्याने ना तुमचं मूळव्याधच निघून जाणार आहे नक्की म्हणजे नक्की. आणि विश्वास ठेवा मावशीवरती आणि नक्की औषध करून पहा, तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. अगदी शंभर नाही एक हजार टक्के तुमचं मूळव्याध आणि किडनी स्टोन पडून जाणार, शंभर टक्के अगदी गॅरंटीने. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुमच्या घरातील जे कोणाला आजूबाजूला पै पाहुण्यांना असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही औषध सांगा. आणि जर कोणाला माहीत नसेल तर गावाकडच्या लोकांना विचारा की माढुंग म्हणजे काय असतं, माढुंगाचं झाड कसं असतं. आता मी तर यात दाखवलेलंच आहे, तरी पण तुम्ही पण पहा आणि नक्की हे औषध करून पहा. ज्यांना खरंच त्रास आहे तो माणूस नक्की करणार, ज्यांना त्रास नाही नुसतं बाहेरचे गोळ्या औषधं खायची सवय लागली ते नाही करणार, पण ज्यांना खरा त्रास आहे ना ते नक्की करणार. आणि फरक पडला ना की मला नक्की एक कमेंट टाका, बस, बाकी काही नको आहे. तुम्ही मला सबस्क्राईब नका करू, लाईक नका करू, फक्त एक कमेंट टाका की मावशी मला फरक पडला. अहो मूळव्याध जर असेल ना तर आत्ता लगेच ज्यांचं दुखतंय ना त्यांनी फक्त एक कोरफडीचा गाभा घ्या असा एवढासा आणि त्या मूळव्याधाच्या जागी दाबून धरा, किती फरक पडतोय तो मला लगेच सांगा. आणि खरंच सांगा, मी सांगते ना, कोणी मला सबस्क्राईब करू नका, लाईक करू नका, पण कमेंट मात्र नक्की करा, नक्की करा. तर चला घेऊया निरोप आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या पै पाहुण्यांना असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.